पॅटर्न एकच आहे, फक्त कलर वेगळा आहे आणि आईसाठी ही घेतली आहे. हे बघा, अशी आमची सगळी पूजा मांडली आम्ही. मोठी रांगोळी तर नाही काढता येणार आहे पावसामुळे, त्याच्यामुळे आता जशी छोटी काढतोय तशीच काढतोय. हे बघा यार, सगळा मूड हाफ झालाय. बघा कसा पाऊस चालू झालाय आणि बिचारी माझी रांगोळीचं ते बघा गेलं पुसून. इथे आता आम्ही शेणाने सारवतोय. गाईचं शेण आणलं होतं मळ्यातून आमच्या. Hello guys, good morning and welcome back to my new vlog. आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. आज आहे लक्ष्मीपूजन. सो आमची सकाळपासून गडबड चालू आहे, तयारी चालू आहे, म्हणजे माळा वगैरे बनवायचं काम चालू आहे. मी तुम्हाला दाखवते, इथे माळी बनवायचं काम चालू आहे. या तिघांना काम दिलेलं आहे
आणि मी साईड
आणि मस्त माळी बनवता येते.
आमची आई.
सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांनी फराळ करायला आमच्याकडं.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं आयुष्य सुखाचं, भरभराटीचं आणि समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
गुजरातवाली दिवाळी.
શુભ દીપાવલી.
एक गुजरातच्या लोकांसाठी हॅपी दिवाळी.
તમને બધાને હેપી દિવાળી. તમારી દિવાળી બહુ સરસ જાય અને બહુ બધું ખાજો ફરસાણ.
इकडे ये माझ्याकडे. તમને બધાને હેપી દિવાળી. તમને દિવાળી બહુ સરસ જાય. तुम બધા ફરસાણ ખાઓ.
नाही, थोडासा आराम चालू आहे आईंचा. आणि मी तुम्हाला दाखवते आमचं बाहेर लायटिंग तर आम्ही लावलेली, पण ती रात्री दाखवेल मी. हा कंदील इकडे आमचा आणि इकडे आम्ही तोरण लावलंय. हे बघा, इथे हे तोरण लावलंय, साईडने दोन माळा लावलाय. असं आम्ही छान असं डेकोरेट केलंय थोडंसं नॉर्मल. इकडे पण एक लावलं आहे इकडे या साईडला, त्याला पण साईडने दोन लटकन लावले. आणि हे एक आहे, याला पण हे याचेच आहे डायरेक्टली. हे मला असंच घ्यायचं होतं, पण ते तसं काही भेटलं नाही. चलो, आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही खाली चाललो आहे, कारण की आमच्या तिथे आम्हाला शेणाने सारवायचं आहे आज. सो आई आणि मी चाललो आहे, आता शेणाने सारून घेतो. सो चलो, दाखवते तुम्हाला पण. हे बघ, इथं सारवायचं आहे आम्हाला शेणाने ही बोळ आणि त्याच्यानंतर पुढे पण सारवायचं आहे थोड्या वेळाने. इथे आता आम्ही शेणाने सारवतोय. गाईचं शेण आणलं होतं मळ्यातून आमच्या, तर बोळमध्ये सारवायचं होतं आम्हाला आणि पुढे पण सारवायचं, पण ते थोड्या वेळाने. आधी इथे सारवून घेतोय. आई हाताने सारवत आहे आणि मी घोळाने.
काढल्या
आपलं जरा नवीन
मॉडर्न पूर्ण आजच्या.
आपण हात तरी पण हात भरले, पण मी काही घोळाने.
त्यांना हाताने सारवता नाही येत, त्या गोळाने सारू राहिल्या, त्या गोळाने सगळं पाणी दिसू राहिलं.
आता आई इकडे आमच्या दुकानाच्या समोर पण सारवून घेत आहे. इथे पण रांगोळी काढायची आहे. सो हे बघा, इथे आई सारवत आहे आणि हे आमचं घर थोड्या वेळाने लाईटिंग लागल्यावर परत दाखवेल तुम्हाला. माळा वगैरे लावलेला आहे आम्ही, लाईटिंग थोड्या वेळाने चालू केलं की मग दाखवू. हे बघा, इथे तर सुकलंय, आता इथे रांगोळी काढून घेतो.
हे बघा, इथे आमचं आता सारून झालंय. इकडची बाजू सुकली आहे, ती बाजू राहिली आहे, पण मला इथे रांगोळी काढायची आहे. आणि इथे पण गेट समोर आम्ही रांगोळी काढतोय दोघी जणी. चालू आहे आमचं, थोडीशी काढली आहे, बाकीचं सगळं अजून पुढे पण काढायची. हे बघा, इथे मी रांगोळीचं प्रिपरेशन करते. पावलं वगैरे काढले आणि इकडे मला रांगोळी काढायची, तर मी चॉकने गोल गोल करून घेतलंय, पण पाऊस यायला सुरुवात झाली आहे. हे बघा, पावसाचे थेंबचं दिसतंय. हे बघा यार, सगळा मूड हाफ झालाय. बघा कसा पाऊस चालू झालाय. आता लाइटिंग वगैरे लावल्यावर पण उपयोग नाहीये. आणि बिचारी माझी रांगोळीचं ते बघा गेलं पुसून. आणि ह्या पाऊस चालू झालाय. आता पंत्या वगैरे कशा लावायच्या, काय करायचं काहीच समजत नाहीये बाबा. खूप बोगस काम झालेलं आहे. बघा ना, या पावसाने सगळा मूड ऑफ केला. आता बघतो आता काहीतरी. आम्ही मस्तपैकी पाऊसवाली दिवाळी एन्जॉय करतोय. इतका जोराचा पाऊस, डायरेक्ट रस्त्याने पाणी वाहतंय, बघू शकता तुम्ही. बा हे बा, डायरेक्ट पाणी वाहतंय.
इकडं पण.
मग
पहिली दिवाळी आमची आणि मस्त पाऊस आलेला आहे आता छानपैकी.
यांनी नाही लावले सोलर.
आता मागच्या
फटाक्यांमध्ये आम्ही पाऊस आणलाय, पण आम्ही
एवढा पाऊस आहे
15 झाले ना, 15
आता ओरिजिनल पाऊस बघतोय.
2 लाख रुपये
आणि एवढी मेहनत वाया गेली आमची.
हो ना यार,
आता 10,000 2 लाख रुपये
एवढं सारवलं, फार गोल सारवली, सगळं पुढचं सारवलं
3 किलो वॅटच आहे का?
3 किलो, सगळे 3 किलो आहे सगळे.
सगळं बोळीतली रांगोळी झाली काढून, पण इकडची
आणि रांगोळी वाहून गेली, सगळंच गेलं.
आता राजू आंबेडकरांचं पण बसून आपण बसून मागे
बघा ना ते पाणी कसं वाहतंय. आणि आमचा स्वयंपाक पण चालू आहे मध्ये आणि
डायरेक्ट नदी वाहू राहिली, नदी
दोन
पाऊस पण येतोय.
नदीपेक्षा डबल आहे.
2.2 चालतं आणि त्याला 78 बसत.
कोणा कोणाकडे लक्ष्मीपूजेच्या दिवशी पाऊस आला हे कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
2 लाख रुपये किलो.
विजा पण कडत हे करताय, विजा पण पडताय खूप.
अरे बाबा, हे 2 लाख रुपये मला मला हे
बाहेर पाऊस चालू तर आम्ही इकडे स्वयंपाक करतोय मस्तपैकी. मेथीची भाजी, इकडे कुकरला डाळ वगैरे लावली आहे, तांदूळ वगैरे. स्वयंपाक करून घेऊ म्हटलं तोपर्यंत पावसाचं काय. आणि आई इकडे पूजेची तयारी करताय, म्हणजे इथे पूजा मांडायची ना. खाली तर काही रांगोळी काढून झालंच नाहीये, जी काही काढली होती ती पण पावसामुळे निघून गेली. त्याच्यामुळे आता इथेच जिन्यामध्ये आणि दरवाजांसमोर जशी जमेल, म्हणजे जशी काढता येईल तशी. आता मोठी रांगोळी तर नाही काढता येणार पावसामुळे, त्याच्यामुळे आता जशी छोटी काढता येईल तशीच काढतोय. आणि बाकी तिकडे स्वयंपाक पण चालू आहे आणि आईंची पूजेची तयारी पण चालू आहे. सगळे सगळे सगळ्यांच्या पद्धतीने काम करताय. सो बघूया आता आपलं लक्ष्मीपूजन कसं होतं, बघत राहा तुम्ही. आता आम्ही जिन्यामध्येच आमच्या रांगोळीचं हे करून घेतोय, म्हणजे रांगोळी काढून घेतोय जिन्यामध्येच, कारण की इथे काही पाऊस लागत नाहीये. अरे आणि काही फुलं पण घेतली आता त्याच्यामध्ये आम्हाला फुलांचं पण. इथे पायऱ्यांवरती लक्ष्मीचे पावलं काढले. अजून आम्हाला रेडी व्हायचं पण बाकी आहे आमचं. चलो फायनली आमचं आवरलेलं आहे. आम्ही छानपैकी साड्या वगैरे वेअर केल्या आहे आणि मोस्ट ऑफ आमची पूजा पण आवरली आहे. फक्त आम्हाला पूजा करायची आणि आरती करायची. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी फटाके फोडणार आहे. पाऊस आत्ताशी गेला, त्याच्यामुळे खाली काही रांगोळी काढली नाही आहे. आणि फटाक्यांचा आवाज येतोय बाहेर खूप सारा, त्याच्यामुळे आवाज जरा कट होतोय. माझी आणि कामिनीताईंची सेमच साडी आहे, फक्त कलर चेंज घेतलाय आम्ही. सो चलो आमची पूजा बघूया आपण. हे बघा, अशी आमची सगळी पूजा मांडली आम्ही आणि आता फक्त पूजा करतो आणि आरती वगैरे करतो. त्याच्यानंतर आम्ही जाऊ फटाके फोडण्यासाठी.
शुभ दीपावली सर्वांना.
आता आम्ही आरती करतो.
हॅपी दिवाळी.
हा, हॅपी दिवाळी सगळ्यांना. तर आमची पूजा वगैरे करून झाली आहे सगळी आणि आता आम्हाला फटाके फोडायला जायचंय. आणि हे बघा, आम्ही तिघी पण मस्तपैकी रेडी झालो होतो. ह्या आम्ही साड्या घेतलेल्या होत्या. ह्या दोघी आमच्या दोघींसाठी ह्या घेतलेल्या. पॅटर्न एकच आहे, फक्त कलर वेगळा आहे. आणि आईसाठी ही घेतलेली.
माझी वेगळी.
सो अशा आम्ही साड्या घेतल्या, डिझायनर पॅटर्न घेतलेले.
कशा वाटल्या त्या नक्की सांगा.
येस.
और आपको जानना है हमने ये साड़ियाँ कहाँ से ली है तो कमेंट करो, तो हम दुकान का नाम बताएंगे, वरना हम नहीं बताएंगे।
येस. बघा, इथे खाली सगळे आले फटाके वाजवायला, ते आमचे भाडेकरी वगैरे सगळे आलेले. आणि हे बघा, आमच्या घराची लाइटिंग, कंदील, पंत्या वगैरे लावल्या होत्या, वरच्या चालू आहे. आणि हे बघा, छोट्या छोट्या मुली, त्यांना फटाके वाजवायचं. आई पण इकडे पाऊस लावताय, पाऊस. हे बघा, पूर्ण पायऱ्यांवर मस्त लक्ष्मीचे पाऊल काढले होते. हे मी इथे डेकोरेशनचं ठेवलेलं, त्यात कॅन्डल्स लावलेल्या होत्या, विझून गेल्या काही. आणि इकडे रांगोळी काढली होती, इथे छोटीशी, त्यात पण कॅन्डल्स लावलेल्या. असं काही झालंय आमचं आता. हे बघा, बाहेर तर काही रांगोळी काढताना आली आहे, बट मध्ये तरी काढून घेतली आम्ही. हे पण एक छोटं लावलेलं.
चलो, आता आमचं फटाके वगैरे वाजवून झालं आहे आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. सो आता आम्ही जेवण करतो. म्हणजे आम्ही पूजा केली आणि लगेच फटाके वाजवायला गेलो, ते झालं. आता आम्ही जेवण करतो. सो चलो, इथेच आपल्या व्हिडिओची एंडिंग करते आज. आणि अशी झाली आमची लक्ष्मीपूजन. पावसाने थोडंसं हे केलं, बट ठीक आहे. तर आपला व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.